हॅलो मंडळी, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. आज आहे सोमवार, चहा घ्यायला या. इथे आहे शंकराचं दोनशे वर्ष पुराण मंदिर. हे बघा, ह्यांनी हे छान केलंय, डायरेक्टली पिंडीचाच आकार बनवलं मंदिराला. ह्या मॅडम आमच्या उठल्यात, आज पहिल्यांदा लवकर उठल्यात. किती वाजले? साडेसात. ठेवीत आहे. आता आम्ही चाललोय चौकला, छोटंसं काम. आजोबाची पिशवी इग्नोर करा, त्याच्यात कपडे आहेत, फिटिंगला चाललोय प्राचीचे स्कर्ट. चलो चलो. तर आम्ही आता रियांशला स्कूलमधून घेतलं, आम्ही चाललोय मंदिरात. ही बघ, अपने आप चालतंय बघ ती. चल आतमध्ये कपडे चेंज कर. काय आणलंय रे? खाऊ आणलंय? हे काय
की आहे की काय तुझी का कुणाची की आहे?
काय पडलं? सगळ्या चौकशा ना तुला. काय पडला, कुणी काय केला, कुणाचा काय झाला?
लड्डू बघू तुझे लड्डू दाखव.
मला आणलेत ना ते माझ्यासाठी. आहे सोमवार. आता मी करते बिड्डेची आमटी. अजून दोन तीन मेन्यू आहेत आपले, दाखवेनच नंतर तुम्हाला. हा पसारा, तर जेवण बोललं की पसारा तर होणारच आहे. थोडे पापड पण तळून झाले आहेत आणि आता मी चकल्या तळते तांदळाच्या पिठाचे. प्राचीसाठी स्पेशल मावशीने दिले तिच्या. प्राचीची फरमाईश होती मावशीकडे, मावशी मला असल्या पाहिजे. मी शेवेची भाजी करते. म्हणजे काय आहे, उपवास असला ना की प्रत्येकाची फरमाईश असते, ज्याच्या ज्याच्या आवडीचं जेवण आवडतं सगळ्यांना. मी देते फोडणी आता त्याला, ही त्यांच्यासाठी आहे स्पेशल. इकडे आपला भात होतोय आणि ते माझी फोडणी देऊन झालेली आहे. मी थोडीशी वाफ घेते तिला, थोडीशी आपण कोथिंबीर टाकू.
पसारा पसारा, it's okay. आपण आता आपली शेवभाजी रेडी आहे, तिथे आमटी बनते. आणि ही भाजी कसली भाजी ओळखा? येस, शेवला. शेवला मी बिड्डा टाकून बनवते आज. ही माझ्या खूप आवडीची भाजी आहे, खरंच सांगते. मी सामान सगळं तयार रेडी केलेलं आहे. कांदा, लसूण, आला, टोमॅटो, कोथिंबीर, हिंग, हळद मसाला, मीठ राहिलं, मीठ नंतर टाकेन मी. चला तर बनवते मी, झाल्यावर दाखवतो तुम्हाला. तर शेवलांची भाजीला मी आत्ता फोडणी दिली आहे. इकडे बाकी सगळं डन. आणि इकडे मी जेवण बनवत असताना ह्यांनी दिवाबत्ती करून घेतली आहे. बघा धुपाचा धूर झालाय पूर्ण घरामध्ये. श्री स्वामी समर्थ. आता मी वडी तळून घेते. वडी माझ्याकडे आधीचीच होती, म्हणजे मी दोन तीन दिवस आधी बनवलेली होती, एकदा मी तळून वापरली पण ते. आज मी डीप फ्राय करते, तर डीप फ्राय जरा चांगली लागते, कुरकुरीत. तर मंडळी आता आपलं सगळं जेवण बनवून झालेलं आहे, ओके झालेलं आहे सगळं. सगळ्यांनी जेवायला या. आज आमचा उपवास आहे सोमवारचा, आम्ही लवकरच जेवणारच. आता आपलं सगळं जेवण रेडी आहे. मी आता नैवेद्य दाखवून घेते देवाला. आज आत्ता मी आज मी बनवलं आहे बिड्ड्याची आमटी. हो, तू खाणार आहेस?
बाबा
बाप्पाला जेवण, बाप्पाचं जेवण.
बा
येस. हा
बापा पाहिजे.
बाप्पा पाहिजे. ओके, दीदीला सांगतो. तर मी बनवली बिड्ड्याची आमटी, शेवला बिड्डे टाकून, शेवेची भाजी, चकली, चपाती, वडी आणि आमटी भात.
आमची बाई
काय बनवलं यो?
आमची बाई आमची बाई आमची बाई.
काय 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 तू खाणार आहेस आमटी भात? तर मी आता नैवेद्य दाखवलेला आहे. तुम्ही बोलाल की एवढ्या मोठ्या ताटात नैवेद्य कोण दाखवतं, तर आम्ही नैवेद्याचं जेवण टाकत नाही, ते कोण ना कोणतरी खातं. एकतर ते खातील, बी खाईन किंवा प्राची खाईल. ह्या बॉटल्स आहेत, ही प्राचीची, ही माझीवाली आहे. आणि आता मी बसलोय जेवायला. या जेवायला. मी बोलली होती ना तुम्हाला, आमच्याकडे नैवेद्याचं जेवण कोण टाकत नाही. आणि ही पद्धत माझी नाही आहे, ही पद्धत आमच्या आईंची आहे, माझ्या सासूंची. आणि ती मला आवडली पद्धत, कारण आपण एवढं नैवेद्य दाखवायचं देवायला आणि दुसऱ्या दिवशी सोडायला द्यायचं, म्हणजे त्याच्यापेक्षा एखाद्याच्या पोटात गेल्याला चांगलं आहे ना. ओके गाईज, आता मी जेवतो. आता आवरलं आमचं सगळं जेवण, सगळं पसारा आवरला. प्राची बसली अभ्यासाला. प्राची दीदी.
तर हॅलो गाईज, आता आमचा ब्लॉगचा होतोय अँड. तर जर तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझ्या मम्माला फुल सपोर्ट करा. Thank you. Bye.